तुमचं
माझं नाव बाळा महाराज नेम नेमाने आडनाव.
बाळू महाराज नाव आहे, नेमाने आडनाव आहे.
हो.
बरं, तुमची उंची अंदाजे किती असेल बरं?
माझी उंची दीड फुटच आहे.
बरं, तुम्हाला चालता वगैरे येतं का?
नाही चालत नाही.
मग आता तुम्ही कुठले, गाव कुठलं तुमचं?
आम
मंडळी नमस्कार, तुम्ही पाहताय टीव्ही टेन वादळ वार्ताचं हे आजचं विशेष लाईव्ह विशेष अपडेट. आपण वारीच्या वाटेवर वादळ वार्ता हा विशेष कार्यक्रम या ठिकाणी आपण केला, याच्या आपण स्टोऱ्या बनवल्या आणि आता शेवटची स्टोरी या ठिकाणी आपण बनवतोय. मी सध्या महाराष्ट्रातील एक म्हणजे परमार्थाचं ठिकाण, परमार्थाचा गाभारा जिथे आहे तिथे मी या ठिकाणी पंढरपूरमध्ये उभा आहे. ही आहे चंद्रभागा. या चंद्रभागेच्या ठिकाणी, या चंद्रभागेच्या तीरावर मी या ठिकाणी उभा आहे. आणि आजची शेवटची स्टोरी अशी आहे, पंढरपुरानं आपण आम्ही या ठिकाणी आलोत, दर्शन या ठिकाणी घेतलं आणि विशेष स्टोरी म्हणजे अशी आहे की आपण या ठिकाणी पंढरपूरच्या चंद्रभागेच्या तीरावर आहोत आणि विशेष म्हणजे इथं एक विशेष स्टोरी काय आहे हे पाहण्याआधी लाईक फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि विशेषतः म्हणजे शेअर करा का म्हणतोय, आजपर्यंत म्हणलेलो नाही. विशेषतः म्हणजे दीड फुटाचे बाबा आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत, भेटलेले आहेत आणि त्यांची काय स्टोरी आहे हे आपण या ठिकाणी विशेष आपण पाहणार आहोत. अ, काय सांगाल बाबा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव बाळा महाराज नेम नेमाने आडनाव.
बाळू महाराज नाव आहे,
नेम नेमाने आडनाव.
बाळू महाराज नाव आहे, नेमाने आडनाव आहे.
हो.
बरं, तुमची उंची अंदाजे किती असेल बरं?
माझी उंची दीड फुटच आहे.
बरं, तुम्हाला चालता वगैरे येतं का?
नाही चालत नाही. अंबड तालुका, जिल्हा जालना, कासरवाडी आहे.
वा वा, म्हणजे मराठवाड्यातले तुम्ही.
हा.
बरं बाबा, तुम्हाला एक वेगळा प्रश्न मी विचारतो.
हो, बोला.
अ, तुम्ही किती वर्षापासून येता इथं?
मला तरी पाच सहा वर्ष झाले.
बरं, सहा वर्ष झालं.
सहा वर्ष.
बरं, सहा वर्षामध्ये तुम्ही द- आळंदी ते पंढरपूर येता वा?
नाही, यंदाच आलो आळंदीकून. इकून दुसऱ्या मार्गे आलेलो आहे बऱ्याच वेळेस.
बरं बरं बरं, मग काय वाटलं या वर्षी आळंदीकडून आलात,
चांगलं वाटलं, व्यवस्थित राहिलं सगळं.
म्हणजे काय अडचणी वगैरे तुम्हाला?
काही अडचण वगैरे काही नाही आली.
हां,
थोडा होता पुण्याला पाऊस, पण काही नाही ताण झाला.
बरं, तिकडं तुमच्या मराठवाड्याकडं पाऊस आहे का?
नाही होता पाऊस नाही.
मग काय पांडुरंगाला मागणी काय आहे?
हो, पांडुरंगाला सगळ्यांना चांगलं बुवा, सगळ्याला पाणी पाऊस राहा.
हम्म, शेतकऱ्यांसाठी पाऊस वगैरे काही मागणी?
हा, मागणी आहे ना.
तुमचा मराठवाडा सतत दुष्काळी असतो
हो हो, खरंच असतं.
असतो.
हो.
बरं, अजून एक प्रश्न, तुम्ही दीड फुटाचे आहात, तुम्हाला सरकारतर्फे काही मानधन वगैरे मिळतंय का?
काय नाही, फक्त पगार मिळते मला दीड हजार रुपये.
किती मिळते? बरं, घरी कसं आहे, म्हणजे तुमच्या घरीचे काय आहे, घरचे वगैरे?
घरचं काय मग आता असेच, मग मी इकडे तिकडे असतो.
बर, फक्त आई आहे.
आई आहे घरी आहे. हा, भाऊ बी आहे, पण ते आपोआपले काम धंदे पाहते.
बर, काय करतात भाऊ?
ते का शेत ते मोलमजुरी करतात.
बर
हो, शेती गीती काही नाही.
बर बरं.
हो, एक माझ्यासोबत आहे आता इकडे.
सक्का भाऊ आहे का?
हा.
बर बरं. तुम्ही सध्या या जन पुनर्जन्मावर कोणीही विश्वास करत नाही, पण जर तुमचा विश्वास आहे का पुनर्जन्मावर?
हो.
बरं, जर पुढचा जन्म तुम्हाला जर ईश्वराने दिला ब- पंढरपूरच्या विठ्ठलानं, तर त्याच्याकडे काय मागणी असणार तुमची?
हो. चांगलं झालं म्हणावं लागेल सगळं.
हम्म.
मा बाप पांडुरंगाला आपण बनलो होतं.
या जन्मात तुम्ही अपंगत्व आहे, पुढच्या जन्मात तुम्ही अ, चांगला जन्म दे वगैरे असं काही मागाल?
हो ना, मग विसरायचंच नाही, मी येतच राहील.
बरं.
असं जर काही आठवलं तर.
अच्छा.
हो, पांडुरंगाला मग पाय आल्यावर तुम्ही कावा पण येईल.
बर बरं. इथं आर्थिक अ, समजा तुम्हाला जे काही लोक मदत करतात, कसं काय वाटतं बरं?
का असं वाटतं घ्यावं वाटतं त्यांना, वाटतं की काय मग.
याच्यावर उपजीविका भागवते म्हणजे याच्यावर तुमचा ऍडजस्ट होतं का तुमचं?
हा. हा, आता काय येणं जाणं जगतं, आणावं लागतं जोडीदार, तर त्याचं जगतं, माझं जगतं.
बरं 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 बरं.
हो. अरे.
आता शेवटचा प्रश्न, तुम्ही आळंदी ते पंढरपूरपर्यंत आलात, हं?
हा.
तर अ, इथपर्यंत येईपर्यंत तुम्हाला असं वेगळं काय वाटलं?
काहीच वेगळं नाही, सगळं काही आनंदात झालं.
बरं, वारकरी सांगतायत की हा आनंद जो आहे तो या ठिकाणी स्वर्गी देखील हा आनंद नाही.
हो हो हा, स्वर्ग देखील आनंद नाही.
नाही. बरं, का नाही? तुम्हाला काय पाहायला मिळालं असं का म्हणतायत वारकरी?
पांडुरंग दिसते म्हणते, ज्ञानेश्वराची आज्ञा येते की चाला, पण काही धक्का नाही लागत त्यांच्या आशीर्वादानं कोणाला.
हम्म. बर बर बरं बरं.
चांगले सगळे.
वाट रस्त्यानं किती किती लोक असतील?
हा, तरी आता बरेच तरी तीन एक लाख लोक आहे.
होय.
तीन चार लाख पब्लिक आहे.
बर, मग पुढच्या वर्षी येणार का?
हो. हो, येणार.
तर मंडळी, आपण ही जी स्टोरी पाहिली आहे ही स्टोरी आहे एका दीड फुटाच्या बाबाची, जे की मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातून येतात. वेळोवेळी तुम्हाला मी अशा अपडेट्स देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरामन सिद्धार्थसह मी बाप्पासाहेब भांगे, पंढरपूर.